काय रे दोस्तार, आलास आलास तर बेसूस वास, आता सबस्क्राईब हो करून जा. तर आता मित्रांनो काय चॅनलला आले असतील तर सबस्क्राईब करून टाका जे नवीन असतील ते. हे बघा आज आम्ही आहेत आहेत साक्री फाट्यावर, गाडी पण इथं लावलंय. स्पेशल अभिदादाचा पार्सल घ्या थांबलोय. अभिदादा काय पार्सल मागवलाय? अभिदादाची बाबा मजाच आहे. पार्सलवर पार्सल, पार्सलवर पार्सल, काय रे पार्सलवर पार्सल, पार्सलवर पायस पार्सल. सकाळी अजून उठली तर बोलता पण येत नाही बरोबर, बोबडी वळते बोलायची, काय सांगू मित्रांनो. हे बघा ना आमच्या रस्त्याला कसं खड्डा पडला. कोण आहे रस्ता बांधत होता? लवकर यार रस्ता बांधून द्या, जाम खड्डा पडलात, काय सांगू तुम्हाला. तर आता आपण अभिदादाचा पार्सल घेऊन आणि जाणार आहेत बाहेर जरा. काय सांगू मित्रांनो, आपला एक लंगोट यार भेटलेला आहे. हा बघा तोंडही दाखवत नाही.
अरे बस बस.
अरे बस बस काय लाजत आहे मित्रांनो. आज मग आमचा कालचा प्लॅन चुकला, पण आज आम्ही आलोय परत हॉटेलला जेवायला.
आज आपण करू जगदंबला.
जगदंबला तर लय घेऊन आलो. मग काय आता बिल भरणार आहे भाई, टेन्शन नाही बिलचा, बरोबर ना.
हे
चला जाऊ आता बसू, ऑर्डर बिर्डर देऊ जेवायला. बघा आता आम्ही आतमध्ये वगैरे घुसलेलो होतो, ऑर्डर बिर्डर मस्त दिलेली आहे आणि इकडे आम्ही टेबलवर बसलोय. सध्या कसं आपल्याला किती टाइम सांगितला चपातीसाठी?
अर्धा अर्धा तास.
अर्धा तास सांगितला आहे. अर्धा तास आहे तरी आम्ही थांबू, कारण आम्हाला इथले इथंच खाऊ, इथंच इथले आम्हाला चव आवडते म्हणून इथे जरा चांगला बनवला जातं मित्रांनो.
पण इथंच खाऊ.
काय सांगू. हे बघा अशा माणसांकडे आयफोन असून पण काही आयफोनचा उपयोग नाही करत. हा कसं आहे ना मित्रांनो, काय कमाव ना यार पैसे, व्हिडिओ टाक तुम्ही पण व्हिडिओ टाका, तुमच्याकडे क्लॅरिटी आहे ना तर गप्पा नाही बसायचा, व्हिडिओ टाकत राहायचे तुम्ही. काय सांगू तुम्हाला आता मित्रांनो. तर चला आता बघू ऑर्डर कधीपर्यंत आपली रेडी होते तोपर्यंत. काय सांगू तुम्हाला आता बसून बसून आम्ही कंटाळलोय जरा थोडासा. तर आता चला चिल्ड मारू. संतेला सांगला तिकडं काय आपला काय घेऊ काय बा, माझा नाही पाठवलाय ना.
माझा माझा
एक सकाळी थम्सअपची ॲड पाठवली, सांगा शुगर होते त्याच्यामुळे आता थम्सअप बंद करायला लागला, तर माझं चालू करायला लागेल. हा पण आलाय वत ना अगो खादे आता एकदम हाय स्टाईलवर हो, हिरोच आहे का आमच्या गावातला. चला आप ही हे पहा असं हिरो इथे आमच्याकडे कामा करतात.
ग्रामपंचायत ग्रामपंचायतचा आदमी ओळखी नव्हता, बोल ना. वेटर आहे मी, वेटर.
<laughs> वेटर आहेस का मित्रांनो? हे बघा कसं आता सध्या माझा आहे, अभि दादा पण माझा पेर लागलाय. काय रे मग बेस ना, बेस काय डायरेक्ट फेमस करून टाकत ना तुला आता.
हा
काय यार घे चेस चेस अभि दादा. आपण आता श्रीमंतांचे वाणे करू, आपल्याला काय अशी सवय नाही करायची, पण पहिल्यांदा आपण प्युअर आदिवासी रे मग मित्र हो. चला जरा वाट बघू आता जेवणाची, बरोबर का नाही? अरे भाई सॉरी, काय सांगू मित्रांनो, फोन असा करत होता तेवढा हात लागला त्याला. फायनली अर्धा तास वाट बघून जेवण आपलं आलंय आता. तर काय दादा चालू करायचं ना?
चालू करायचं आता.
काय मग करा चालू सर.
तर चला आता जेवून घेऊ. काल गुरुवार होता, काल जमला नाही. आज मित्रांनो मी उद्या व्हिडिओ जेव्हा सोडेन तेव्हा शु शनिवार असेल, कारण की आज जो व्हिडिओ घडला तो उद्या पडतो ना, नाही तर तुम्ही सांगाल म्हणजे कसा काय असा, तर समजावून सांगत होतो. तर चला जेवून घेऊ आता. तर काय सांगू मित्रांनो, आता फायनली आमचं जेवण झालेलं आहे हॉटेलला. तर एकदा सांगा बरा होता का जरा जेवण संतोष सर?
नंबर एक नंबर.
अरे
क्वालिटी एक नंबर होती, संपला नाही संदू खाला.
संपला नाही, आपल्या बाकीचा पार्सल पण घेऊन चाललोय आता.
पार्सल चालवलंय बोल ना, पार्सल पण झालं.
हे बघा
संपला संपला नाही.
संपला नाही तर पार्सल.
संपला नाही, मी संपवला पण यांना नाही संपला ना. आता पार्सल घेऊन चालू. चला आपली गाडी पण तिकडं आहे, कदाचित मोठी गाडी पण घेऊ. थोडे दिवस थांबा फक्त, तुम्ही सपोर्ट करत राहा गाईज. ओके तर बघा मित्रांनो, फायनली आपण आता पोहोचलेलो मोखाड्यात इथं हाराच्या दुकानाच्या समोर. तर आता काय सांगू, इथून आपण आता इसको करेंगे बाय बाय टाटा टाटा. आणि आपण पण आता जाऊ दुकानावर, तिथं बघू काय होतं काय नाही. तर मग टाटा बाय बाय. अरे बघा मित्रांनो, फायनली आपण आता दुकानावर आलेलो आहोत आणि कैलास भावाने आपल्याला साठी कोंबड्या कापायला घेतलाय. काय कैलास? तर आता मी पण लाग- त्याला मदत करून लागणार आहे मित्रांनो. तर आता कसा कॅमेरा बंद करायला लागतो ना, तर आता आपण त्याने काम चालू केलं आहे. आपल्या भुजिंगसाठी लागलं ना मित्रांनो, भुजिंगसाठी. तुम्हाला वाटत असेल जुना पुराणा असा आपल्याकडे अजिबात नाही चालत, आपण एकदम फ्रेश माल विकतो गाईज. काही दिवसांनी आपण चायनीज पण चालू करणार आहेत, वेट करा फक्त तुम्ही. तर बघा आता तिकडे कैलास भावाने काम चालू केलंय. तर आता जरा चला तोपर्यंत बाय बाय, त्याला मदत करत आहे मी. तर काय सांगू मित्रांनो तुम्हाला, मी आहे आता दुकानावर. हे बघा दुकानावर, आणि आज दुकानावर स्पेशल आपले कस्टमर आलेले आहेत, म्हणजे कस्टमर आपले सबस्क्रायबर्स आहेत. तर हे बघा मित्रांनो, तुमचं नाव सांगा.
विजय ठाकरे.
विजय. भेटून कसा वाटला?
अं, बरं वाटलं.
बरा वाटला ना? तुमचं नाव?
बाळा.
बाळा. भेटून कसा वाटला?
जाम भारी वाटला.
ते मस्त मित्रांनो, असाच सपोर्ट करत राहा सगळेजण. बघा चॅनलला सबस्क्राईब पण त्यांनी केलेलं आहे. आता मी चॅनलमध्ये चेक करून बघितलेलं आहे, तर आपला एकदा दाखव ना. हे बघा चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवलेलं आहे. तर तुम्ही कधी सबस्क्राईब करता? तुमचा एक सबस्क्राईब आपल्यासाठी सोन्यावरून पिवळा आहे मित्रांनो. तर तुम्ही पण लवकरात लवकर सबस्क्राईब करून वाटा, सबस्क्राईब करून टाका. मला पण खूप भारी वाटतं तुमच्या म्हणजे भेटायला आल्यावर, मला पण आनंद होता, असा प्राऊड फील होतो मनातल्या मनात. हे बघा गाव कोणचा सांगला?
गावनपाडा.
हा
गाव
हा हे बघा इकडनं आले ते या गावावरनं. एकदा मला ऐकून यायला.
गावनपाडा पिपरपाडा.
हा गावनपाडा पिपरपाडा या गावावरून भेटायला आलेत. तर मला खूप आनंद झाला मित्रांनो, तुम्ही पण नक्कीच या एक दिवस भेटायला. ओके गाईज, thank you. बघा मित्रांनो, अं, हे फर्स्ट टाइम आलेले आहेत दुकानावर माझ्या ना, तर आज त्यांच्यासाठी ना, म्हणजे त्यांच्यासाठी स्पेशल आज फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट. आता तुम्ही हे बघा भुजिंग त्यांची तयार झालेली आहे. भुजिंग घेतली कितीची तुम्ही?
कितीची सांगितली भुजिंग?
शंभरचे.
शंभरची. पण मग आता तुम्ही मला द्यायचा पन्नासच रुपये. तर मित्रांनो तुम्ही पण या दुकानाला व्हिजिट करा. जर मी असलो तर माझ्याकडून फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट घ्या. पण हां, पहिल्यांदाच हा फक्त, नाहीतर रोज रोज दिला तर मग कसं आपल्याला पण परवडणार नाही ना मित्रांनो, बरोबर का नाही? सपोर्ट करा राहा गाईज. ओके, आज परत आपल्या दुकानावर स्पेशल आपल्याकडचे माहीत आहेत ना तुम्हाला, कलर ट्रेडिंगचे बादशाह राजेश रानडा सर आलेले आहेत आपल्याला भेटायला आपल्या दुकानावर.
भाषा बिषा काय नाही. बेस ना, मग पाहायला पाहिजे का सचिनची पण भुजिंग जाऊन खाली पाहिजे असा.
बेस, एकदम मजेत. तुमचे आशीर्वाद राहून देस फक्त. हा बरोबर ना.
स्पेशल सरपंचाला घेऊन आलो.
हा सरपंच सोबतच आहेत.
तर ते
तुमची भुजिंग द्या, आम्ही खातो.
नाव काय सांगला?
ते तुम्हाला तर मा- सचिन, तुम्हाला तर माहित आहे सरपंचाच्या तोंडात पाणी येतं.
निलेश. हा एकदम लगेच भुजिंग पाहिले पाहिले लगेच. <laughs> इकडे दादा पण आलेले आहेत, तर सपोर्ट करत राहा.
तिला माहित ना, सिंहा भात खायला होतं सरपंच.
अहो, सचिनची भुजिंग खाऊ दे मस्त.
हा तुम्हाला काय सांगू माझ्यासोबत काय झाला, या फिरायला ना सांगू डोंगरात.
हा हा.
आता सांगा लगेच जाग्या वगैरे घर फिरवितो. तो डायलॉग मला एकदम हो पहा हो काय जाम भारी डायलॉग वाटलाय तुम्हाला. त्यांची भुजिंग पण सध्या रेडी करायला घेतलाय, तोपर्यंत करू मस्तपैकी एन्जॉय. आलेले आहेत एवढ्या दिवसातून आज. तर ओके गाईज, काय सांगू मित्रांनो, असा होता हा आजचा आपला दिवस. तर आता हे बघा भुजिंग पण थोडीच राहिलेली आहे, भुजिंग पण आमची संपत आलेली आहे. तर एवढी भुजिंग आणि आपण आता संपून जाणार आहेत घरी. तर आता भेटू उद्या काय घडतं उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि हा मित्रांनो एकदा परत सांगतो तुम्हाला मी, जर कोणी नवीन आला असेल ना तर यार प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा यार. खरीच सांगतो मी, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तुमचा एक सबस्क्राईब आपल्यासाठी सोन्यावर पिवळा आहे यार. Thank you so much मित्रांनो, बाय बाय.